सर्वांना जय शिवराय. तर आज सकाळीच आम्ही संत तुकाराम महाराज संस्थान येथून आता थोड्या वेळातच आमच्या संस्थानावर पालखी येणार आहे. तर त्या पालखीसाठी आम्ही अल्पोपहाराची योजना आखली आहे. त्यासाठी आम्ही खिचडी बनवण्याचा इथं छोटासा प्रयत्न करतोय. मित्रांनो, खिचडी बघा किती अप्रतिम आणि उत्तम, त्यामध्ये मसाले भात आणि व्यवस्थितपणे मटेरियल टाकून ती खिचडी तयार केली. थोड्या वेळात ती खिचडी रेडी होईल मित्रांनो. तर आज आहे तुकाराम बीज. तुकाराम बीज निमित्त आमच्या गावातील संत तुकाराम महाराज संस्थान येथून भव्य अशी पालखी मिरवणूक निघणार आहे. तर आता मसाले भात तयार झालेला आहे. त्यानंतर आम्ही मसाला भात मोकळा करण्याचा इथं सुरुवात केली. आमच्या गावातील संत गजानन महाराज संस्थान तांडा इथून आता थोड्या वेळातच आम्ही मसाले भात रेडी केला आणि बघू शकता मंदिर किती सुंदर आहे. आम्ही पोस्टर होर्डिंग्स बांधलेत. आमचे बघा कार्यकर्ते किती सुंदर प्रमाणात इथं इथून दिसत आहेत. प्रत्येक आपापली तयारी करून इथं पोहोचलेले आहेत. थोड्या वेळातच इथं संत तुकाराम महाराजांची पालखी पोचली. आम्ही असं भव्य असं स्वागत केलं. त्यानंतर महिला भजनी मंडळ, वारकरी संप्रदायातील मो महत्त्वाचे लोक या ठिकाणी नृत्य पावली खेळताना आपल्याला दिसून आलेत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला पावली दिंड्या ह्या भरपूर प्रमाणावर दिसणार. वारकरी संप्रदायातील हा खूप महत्त्वाचा क्षण आहे. यामध्ये प्रत्येकजण भाग घेण्यासाठी आनंदी असतो. थोड्या वेळात आमच्या संस्थांवर संत तुकाराम महाराजांची पालखी आली. त्यानंतर आम्ही स्वागत केलं. संत तुकाराम महाराजांची आपण चित्रामध्ये हे दिसत आहे. संस्थांवर पोचल्यानंतर या ठिकाणी दहा क्विंटल धान्याचा महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. भव्य असं स्वागत आणि खूप मोठा मठ या ठिकाणी बांधलेला आहे. या ठिकाणी यात्रा पण भरली आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या.